सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे होनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर. दिनांक वीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
आणि दुसरी गोष्ट आहे, त्या जवानांची आठवण करून झोपत जा. ते जवान त्या ठिकाणी सीमेवर लढतायत म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी सुरक्षित आहोत. कधी विचार केलाय? कधी विचार केलाय त्या जवानांचा? दुर्दैव या महाराष्ट्राचं, एखादा जवान आमच्या गावात आहे, एखादा जवान आमच्या गावात आहे, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला चुकून सुट्टीवर आहे आणि शाळेचं एखाद्या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे, त्या ठिकाणी झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे, नाही सन्मान देणार त्याला, नाही सन्मान देणार त्याला. आमचा महाराष्ट्र आहे. दुर्दैव या महाराष्ट्र, जिथं माणूस मेला तिथं मोठा होतो, त्याचं नाव महाराष्ट्र आहे. तुमच्या जर गावात सैनिक असेल ना, तुमचं दुकान असेल, जो व्यवसाय असेल, तो सैनिक तुमच्या दुकानात आला ना तर त्याला मुद्दल किमतीत माल द्यायचा. मी म्हणत नाही तुम्ही त्याच्यावर उपकार करा, खूप उपकार त्याच्या आमच्यावर आहे, फक्त त्यातून उतराई होण्याची थोडीशी परतफेड तुम्हाला मला करायची, एवढं ध्यानात ठेवा. मुद्दल किमतीत त्याच्या देत जा. कधी विचार केलाय? तो जवान त्या ठिकाणी लढतो, तो एकटा नाही लढत, त्याचा बाप सीमेवर डोळे लावून बसलेला असतो, त्याची आई सीमेवर डोळे लावून बसलेली असते, त्याची बहीण, बायको, भाऊ, पत्नी सगळे त्या सीमेवर डोळे लावून बसलेले असते. जगाचा नकाशा पडला ना, बाप घेतो एखादा सहज जगाचा नकाशा पोराच्या हातात आहे, बाप लगबगीनं जातो आणि विचारतो जम्मू काश्मीर कुठं आहे, पंजाब कुठं आहे, लडाख कुठं आहे. आणि त्या लेकराने विचारलो, बाबा तुम्हाला काय करायचं आहे नकाशाचं? काय नाही रे बाळा, इथं माझा मुलगा आहे, आता लडाख मध्ये माझा मुलगा आहे, पंजाब मध्ये माझा मुलगा आहे, जम्मू मध्ये माझा मुलगा आहे. ही आठवण त्या बापाला होत असते. त्याची आठवण तो जरी इथं असला ना, त्याचे डोळे मात्र तिथे असतात. कधी विचार केलाय त्या जवानांचा? कधी समजून घेतलाय त्या जवानांना? विचार केलाय कधी? अरे ज्या वेळेस आम्ही दिवाळीच्या आनंदाने लाडू पेढे खात असतो, त्यावेळेस तो जवान त्या ठिकाणी सीमेवर लढत असतो. अरे कित्येक जवान आता शहीद झाले. तुमच्याच गावामध्ये कारगिलचं युद्ध झालं आणि त्यावेळेस तुमच्याच गावातले जवान एकोणावीसशे त्र्याण्णव साली शहीद झाले. याच होनाळीचे सुपुत्र, काय नाव? गोपाळगिरी. गोपाळगिरी. आज सीमेवर लढताना अनेक जवान शहीद होत आहेत मायबापांनो, अनेक जवान शहीद होत आहेत. विचार केलाय कधी? आई आहे, माझ्या जवानाला फोन केला, माझा जवान त्या ठिकाणी सीमेवर आहे, त्याने फोन केला आईला आणि फोन उचलला आई नाही. हॅलो आई, कशी आहेस ग तू? आईने म्हणा, बाळा मी चांगली आहे. आई काळजी करत जा. अण्णा कुठे गेले? अण्णा बाबा रात्री पाणी भरायला गेले होते, थकले असतील, आता मोटर लाईट आली काय बघायला गेले. आई अण्णांना सांग, वय झालं तुमचं, पायाला भेगा पडल्या, त्रास होतो, नका जा जाऊ, एखादा माणूस लावून घ्या म्हणा. आईने म्हणा, नको रे बाबा, जोपर्यंत गुडघ्यात बळ आहे ना करता करू दे, जाऊ दे, जातात. लाईट तरी कुठं आहे? दुर्दैव या महाराष्ट्राचं, लाईट तरी कुठं आहे? आमच्या साहेबाला थंडी वाजती म्हणून साहेब अकरा वाजता ऑफिसला जातो, अंधार पडतो त्याला यायला, म्हणून पाच वाजता सुट्टी होते. पण आमचा शेतकरी बाप मात्र रात्रभर त्या चिखलात पाय तुडवीत असतो. आणि पाहता पाहता त्या आईनं म्हणावं, बाळा तू कसा आहे? आणि त्यांनी सांगावं, मी मजेत आहे. तेवढ्यात अण्णा आले, अण्णाकडे फोन दिला, अण्णा कसे आहे तुम्ही? मी मजेत आहे, काळजी घ्या अण्णा स्वतःची, येतोय मी दिवाळीला, सुट्टी मंजूर झाली माझी, लवकर ये बाळा, वाट बघतोय. आणि त्याच वेळेस पत्नी धुणं धुत असावी आणि त्याने विच-, सहज विचारावं, कुठे गेली ती? आहे ना धुणं धुत आहे. तिला आनंद व्हावा, लगबगीने धावत आली, पतीचा फोन घेतला, तिला विचारलं कशी आहे तू? तिने म्हणावं मी आनंदात आहे. विचारलं काय आणू? तिच्या डोळ्यात आसू दाटले, बोलता येईना, फक्त सांगितलं काहीच नका आणू, फक्त तुम्ही लवकर आम्हाला भेटायला या. एवढं बोलावं, लगेच लहानशी दीदी धावत धावत आहे, पप्पाचा फोन, पप्पाचा फोन, मला बोलायचं पप्पा सोबत. फोन घेतला आणि ती मुलगी सांगू लागली, पप्पा पप्पा येताना मला फ्रॉक घेऊन या. पप्पा पप्पा, लगेच भावाने फोन घेतला, नका पप्पा हिला फ्रॉक नका आणू, मला बॅट बॉल आणा आणि मला गाडी आणा, मला जेसीबी आणा, अन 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 मग मी सांगन परत पप्पा तुम्हाला फोन केला. बाळा अभ्यास करतो का तू? करतो पप्पा, पण मला दिदी अभ्यास करू देत नाही. बहीण भावाचं लहानशा भांडण. दे दीदीकडे फोन. दीदीकडे फोन दिला, दिदा काय आणू बेटा तुला? त्या मुलीनं म्हणा, पप्पा मला काहीच आणू नका, तुम्ही फक्त लवकर आम्हाला दिवाळीला भेटायला या. पप्पा तुम्ही आले ना मग आपण दुकानात जाऊ, आपण कपडे घेऊ, फटाके आणू. पप्पाने म्हणा, हो वाट बेटा मी लवकर येणार आहे, तुम्हाला सगळ्याला छान कपडे घेऊ, दोन ड्रेस तुला आणायचे. लेकराने लगेच त्या मुलाने म्हणावं, पप्पा मला तीन, बरं तुला तीन, पप्पा मला फटाके, बरं मला फटाके. आणि बस एवढं बोलावं आणि पप्पाने म्हणावं, ठेवतो बाळा फोन, परवा निघणार आहे. सगळ्यांना आनंद होतो. आणि त्याच वेळेस त्या बापानं सांगावं, त्या जवानानं सांगावं, आईकडे फोन दे. आजीनं फोन घ्यावा, बाळा लवकर ये, आई आई लाडू करून ठेव, मागच्या वेळेस तू दोन किलो दिले ना, माझ्या मित्रांनी खाल्ले, मला वाट्याला आले नाही. हो बाळा मी आता लाडू पण करून ठेवते, शंकरपाळे करून ठेवते, तू लवकर ये. बस एवढं म्हणावं, फोन ठेवावा. आणि त्याच वेळेस सीमेवर फायरिंगचा आवाज व्हावा, धडाधड गोळ्या उडवायला सुरुवात व्हाव्या, तो बॉम्ब आतिषबाजी सुरू झाली आणि धाड दिशी एक गोळी सुटली, आमच्या जवानांच्या छातडात घुसली. धाड दिशी जवान खाली कोसळला. अरे जो जवान सीमेवरून येणार होता आपल्या लेकरांना भेटायला, आता त्याचं पार्थिव तिथून येणार होतं. घरात कुणालाच कल्पना नव्हती, माहित नव्हतं. आणि ती गाडी त्याच वेळेस त्या जवानांना त्या गाडीत टाकलं गेलं. देशाचा तिरंगा भग-, तिरंगा झेंडा त्या जवानांच्या देहावर टाकला. गाडी निघाली. कुणालाच कल्पना नव्हती. गावात पोलीस पाटलाकडे बातमी आली, तुमच्या गावातला जवान देशावर लढताना शहीद झाला. कसं सांगावं, सारखी लोक घराकडे चकरा मारायला लागली. आईने म्हणावं आज असं कसं झालं, उद्या परवा तर दिवाळी आहे, ही लोक काय ये जाय करतायत. विचारलं काय चालला का, बरे आहे का? बरं आहे बाबा. काय रे दादा काय भानगड आहे, सगळी लोक आज आमच्या दारापुढून ये जाय करू लागली. काय नाही हो मावशी, तुमचा मुलगा येणार ना म्हणून. असं असं बाबा, आमचं भाग्य रे बाबा, असा पोरगा आमच्या पोटी जन्माला आला, देशाची सेवा करतोय, परवा येणार आहे त्याच्यासाठी स्वयंपाक करते बरं. आणि पोरा का रे पोरांनो, आता त्याला कुठं पण फिरायला घेऊन जाऊ नका, पंधरा तीन वार राहणार आहे ना, आमच्या जवळच राहू दे. हो मावशी. पोरांनी काहीच न बोलता निघून जावं. कळत नव्हतं आईला, कळत नव्हतं बापाला. अरे पत्नी आनंदात आहे, शृंगार करून सजत होती का, माझा नवरा येणार आहे, माझा नवरा येणार आहे. आता लेकरांना आनंद होत होता कशाचा, मला आता नवीन ड्रेस आणणार, मला फटाके आणणार, आम्ही बाजारात जाणार, आम्ही बूट घेणार. आनंद. त्या घरामध्ये लाइटिंग बाप लागायला लागला. अरे जवळच्या माणसाने यावं म्हणावं, सदुबाबा नका लावू लाइटिंग. का रे बाबा, अरे माझा मुलगा येतोय, लाइटिंग दिवाळी म्हणून नाही लावत आहे, तो तर आहेच आपला सण, पण माझा मुलगा येतोय ना म्हणून काल मी अजून तीन लाइटिंगच्या माळा घेऊन आला. आनंद होत होता, आनंद होत होता. आणि पाहता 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 गावात गाड्या यायला लागल्या. आईला कळेना, बापाला कळेना, कुणालाच कोणी सांगायला तयार नाही. आणि अचानक सायरन वाजवत वाजत त्या आर्मीची गाडी त्या गावात घुसली. काय कुणास ठाऊक काय झालं कळत नव्हतं. लोकांचे डोळे पाणावले, आईला माहित नाही, बापाला माहित नाही. आणि गाडी त्यांच्या समोर आली आणि तिरंग्यात झाकलेला त्या मुलाची बॉडी त्यातून बाहेर काढलं, ते पार्थिव बाहेर काढलं जवानांचं, आणि हळूच तो झेंडा बाजूला केला. आईनं पाहिलं, बापानं पाहिलं, पत्नीनं पाहिलं, लेकरानं पाहिलं आणि हंबरडा फोडला रे, हंबरडा फोडला. अरे तो जवान त्या ठिकाणी सीमेवर शहीद झाला. कुणाचा तरी बाप गेला म्हणून तुमचा आमचा बापाच्या मातेत जिवंत राहिला. कुणाचा तरी भाऊ शहीद झाला म्हणून तुमचा आमचा भाऊ आज जिवंत राहिला. कुणाच्या तरी कपाळाचं कुंकू पुसलं गेलं म्हणून आज तुमचं कुंकू सुरक्षित राहिलं. म्हणून त्या जवानांची आठवण काढून झोपा, त्याला कधी विसरू नका. जवान सीमेवर आहे, त्यांनी फक्त अंतःकरणात एकच म्हणत राहावं, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर किर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर किर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर किर्तनाचा सोहळा आनंदाचा, ठाई जपनामाचा, गजर किर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर किर्तनाचा सोहळा आनंदाचा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा, मौजे होनाळी येथे दिनांक वीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.